मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आजही आपल्या व्हिडिओचं शीर्षक पाहिल्यावर तुम्हाला काही वेळ अचंबा वाटेल की मी असं का म्हणतो. मंडळी, ते मी म्हटलेलं नाही, आपल्या व्हिडिओचं जे शीर्षक आहे ते माझं म्हणणं नाही, ते म्हणणं आहे राज्याच्या सध्याचे जे महसूल मंत्री आहेत त्यांचं आहे. 9 तारखेला बुलढाण्यात त्यांचा दौरा झाला बावणकुले साहेबांचा, आणि 9 तारखेला जिल्हाधिकारी आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करताना त्यांनी या जिल्ह्यातील महसूल यंत्रणेचा आढावा घेतला आणि प्रचंड नाराजी त्यांनी तिथं व्यक्त केली. खरं म्हणजे महसूल बुलढाणा जिल्ह्याच्या महसूल अधिकाऱ्यांवर त्यांची नाराजी खूपच होती. जालन्यातही पहिल्यांदा जालन्यामध्ये जेव्हा मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये सुद्धा महसूल विभागाच्या रेती घाटाच्या संबंधानं तिथे सुद्धा त्यांना बरीचशी खोटी माहिती दिली गेली आणि जेव्हा सत्यता पडताळली गेली तेव्हा किती रेती घाट आहेत ही बाब त्यांच्या लक्षात आल्यामुळे तिथे सुद्धा महसूल अधिकाऱ्यांनी त्यांना दुसऱ्या दिशेने माहिती दिली होती, वेगळी माहिती दिली होती. मंडळी, जालन्यावरून जेव्हा चंद्रशेखर बावणकुले बुलढाण्यात आले तेव्हा मला असं वाटतं की बुलढाणा जिल्ह्यातली संपूर्ण माहिती खळानखळा या महसूल यंत्रणेची किंवा या गौण खनिज तस्करीची, रेती तस्करीची ही त्यांना असावी, किंवा मध्यंतरी हेलिकॉप्टरमध्येच काही माहिती किंवा त्यांना दिल्या गेली काय काय सांग. हेलिकॉप्टर नाही, कारनेच आले होते असं वाटते, कारने तर त्यांना ती दिल्या गेली आणि त्यावर त्यांनी या ठिकाणी अधिकाऱ्यांची चांगली पडताळणी केली. मंडळी, बऱ्याच वेळा या रेती तस्करांच्या बाबतीत किंवा असं म्हणता येईल की ज्या ज्या ठिकाणी हे रेती तस्कर आहेत किंवा ज्या ज्या ठिकाणी सागवान तस्कर आहेत, डिंक तस्कर आहेत, अवैध व्यावसायिक आहेत बडे बडे, ज्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात बंद असलेला गुटखा लाखो आणि कोट्यवधी रुपयाच्या किमतीनं पकडल्या जाते, पोलीस पकडतात, तर त्या जिल्ह्यात साहजिकच महसुलाची काय वानवा आहे हे महसूल मंत्र्याच्या लक्षात आलं आणि त्यावर त्यांना हे समजून होतं की काय काय माहीत की तुम्ही जेव्हा अधिकारी जेव्हा ह्या कारवाया करतात तेव्हा त्यांना आमदाराचे आणि खासदारांचे फोन येतात. म्हणजे अगदी सत्य आणि त्रिकाळ सत्य असलेली बाब बावनकुळेंनी त्या ठिकाणी बोलून अधिकाऱ्यांना अगदी उघडं पाडलं.
खरं म्हटलं तर मी असं म्हणेल की काही अधिकाऱ्यांचे, प्रामुख्यानं महसूल अधिकाऱ्यांचे जर महिना दोन महिन्यातले फोन जर चेक केले तर त्यांनी ज्या कारवाया केलेल्या आहेत त्या दरम्यान त्यांना लोकप्रतिनिधी किती फोन आले आहेत हे दिसून येईल. किंवा लोकप्रतिनिधीचे किंवा त्यांच्या PAचे जरी फोन आपण चेक केले तर त्यांना किती लोकांसाठी, किती अवैध व्यावसायिकांसाठी अधिकाऱ्यांना फोन करावे लागले की साहेब तो आमचा माणूस आहे, तो आमचा कार्यकर्ता आहे, तो आमचा पदाधिकारी आहे, त्याच्यावर तुम्हाला कारवाई करता येणार नाही, त्याला सोडावं लागेल. आणि मग साहजिकच बिचारे नोकरी करणारे अधिकारी, त्यांना बदलून जायचं नसते, तात्काळ बदली पाहिजे नसते आणि वानवा करायची नसते स्वतःची, त्यामुळे ते म्हणतात ठीक आहे, सोडून देतात. मग ते ट्रॅफिक असेल किंवा इतरही जे जे काही तुम्हाला आपल्याला ध्यानात आहे ते असेल, त्या ठिकाणी असे प्रकार होतात. बुलढाणा जिल्ह्यामध्ये गेल्या काही वर्षापासून जेवढे काही रेती तस्कर आहेत मंडळी, हे सर्व रेती तस्कर आका झालेले आहेत आणि या आकाचे आका लोकप्रतिनिधी आहेत आणि ज्यांचा उल्लेख बावनकुळेंनी स्पष्ट आपल्या शब्दात केला की आमदार खासदारांचे फोन सुद्धा अधिकाऱ्यांनी कारवाईच्या वेळेस घेऊ नका, कारवाया करा, त्यांना जेलची हवा दाखवा. मंडळी मला आठवते खामगावचे आमदार दिलीपकुमार सानंदा यांनी कधी काळी विलासराव देशमुखांना एका ठाणेदाराच्या बाबतीत काहीतरी फोन केला होता आणि त्या ठाणेदारांना नंतर विलासराव देशमुखांच्या PAचा फोन आला होता, काहीतरी कुठलीतरी कारवाई होती ती थांबवण्यासाठी. अशा वेळेस तेव्हाच्या त्या अधिकाऱ्यांनी तो फोन संपूर्ण टेप केला आणि त्याच्यानंतर त्याचे परिणाम असे झाले की त्यावेळेस हा असा फोन करणं त्यावेळेसचे मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांना चांगलंच अंगलट आलं होतं. काही हजार रुपये दंड हा त्यावेळेस विलासरावांना झाला असं मी ऐकून आहे. असं असताना चंद्रशेखर बावनकुळेंनी जे काही माहिती दिली किंवा जे काही अधिकार दिला आणि सांगितलं की यापुढे तुम्ही आमदार खासदाराचे फोन घेऊ नका. मंडळी रेती तस्करांनी उच्छाद मांडलेला आहे, नद्या नाल्या बोळख्या केलेल्या आहेत, महसुलाची ऐशी तैशी केलेली आहे, महसूल शासकीय तिजोरीत भरण्याऐवजी स्वतःचे खिसे भरून स्वतः गलट्ट झालेले आहेत.
कोतवालापासून तर जिल्हाधिकाऱ्यापर्यंत हा रेती नावाचा एक पदार्थ किंवा ही वस्तू करोडो रुपये देऊन गेली आणि त्यामुळे शासकीय तिजोरी ठणठणाट होत आहे आणि अधिकाऱ्यांचे मात्र बंगले बायकांच्या नावावर, साळ्यांच्या नावावर, सालींच्या नावावर, भावांच्या नावावर, वडिलांच्या नावावर, आईवडिलांच्या मालकाच्या नावावर, अनेक काय काय त्यांचे जे असतील नातलग, 2 पायाचे 4 पायाचे, या सर्वांच्या नावावर झालेले आहेत आणि त्यामुळे शासकीय तिजोरी उखळपांढरं झालेलं आहे. त्यामुळे जे काही त्या मंत्र्यांनी त्या ठिकाणी म्हटलं ते खरंच अगदी बिलकुल बरोबर आहे. कित्येक वेळा अधिकाऱ्यांना आमदारांचे फोन आले आहेत, कित्येक वेळा अधिकाऱ्यांना खासदारांचे PAचे फोनसुद्धा आलेले आहेत. काही पोलीस केसेसमध्ये अधिकाऱ्यांनी पहिल्यांदा कारवाया करून टाकल्या आणि त्यानंतर काही आकांनी आपल्या वरिष्ठांना म्हणजे लोकप्रतिनिधींना फोन केले आणि मग त्यानंतर त्या अधिकाऱ्यांनी त्या त्या लोकप्रतिनिधी अधिकाऱ्यांना फोन केला तर त्यावेळेसपर्यंत ती कारवाई होऊन गेली होती मंडळी. आणि त्यामुळे ते अधिकारी काही करू शकले नाहीत, कारण कारवाई झाल्यानंतर आमदार खासदाराचे फोन जर जात असतील गेले तर तोपर्यंत ती कारवाई झालेली होती. माझे एक मित्र तहसीलदार होते, त्यांच्या बाबतीत हा किस्सा घडलेला आहे. त्यांनी त्यावेळेस त्यांना सांगितलं की साहेब, आमच्याकडून कारवाई पूर्ण झालेली आहे, आता हा चेंडू वरिष्ठ अधिकाऱ्याच्या कोर्टात आहे, आपण तिकडे प्रयत्न करू शकता, माझ्याकडून कारवाई संपूर्ण पूर्णता झालेली आहे. मला जे काही सुचवायचं आहे, दंड सुचवायचा आहे किंवा जे काही कारवाई आहे माझ्याकडून ती मी पूर्ण केलेली आहे. अर्थात ती रेती तस्करीच्या बाबतीतच होती. पण मंडळी, असे फोन आमदार खासदार अशा लोकांसाठी करतात. या 10 वर्षात तर हे प्रमाण खूप वाढलेलं आहे, खूप वाढलेलं आहे. नव्हे, आमदार खासदारांनी हे जे पिलावळ पोहोचलेली आहे मग ती अवैध व्यवसायाची, की ज्यामुळे आपले कार्यकर्ते श्रीमंत झाले पाहिजे. आम्ही त्यांना काहीच देऊ शकत नाही, ते आम्हाला भरपूर देतात, विधानसभेत पोहोचवतात, लोकसभेत पोहोचवतात, मंत्री करतात, त्यांच्या भरोशावर आम्ही मंत्री होतो, लाल दिव्यात फिरतो, त्यामुळे त्यांना आम्ही काय देऊ शकतो? तर कुणाला मग त्या तालुक्यामध्ये सुगंधी गुटखा परप्रांतातून आणण्याचीसाठी त्या तालुक्याच्या ठाणेदाराला सांगून की त्याला पोट भरू द्या, त्याला चालू द्या, तो माझा कार्यकर्ता आहे.
काही तहसीलदारांना फोन करून, उपविभागीय अधिकाऱ्यांना फोन करून सांगतात की ते आमचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी 5 टिप्पर घेतलेले आहेत आणि आमदार निधीतून किंवा खासदार निधीतून कामं सुरू आहेत, त्या कामासाठी रेती आम्ही त्याच्याकडून घेणार आहोत, त्यामुळे हे अमुक अमुक कोड असलेलं टिप्पर तुम्हाला पकडता येणार नाही, गुन्हा दाखल करता येणार नाही. मंडळी, बुलढाणा जिल्ह्यामध्ये रेती तस्करीमध्ये जी काही टिप्पर वाहतात ती टिप्पर आहेत, यांच्यासाठी तर RTOचे नियमच नाहीत असं वाटते. फक्त सुरुवातीला नवं वाहन घेतल्यानंतर पासिंग पुरतं ही वाहनं RTO कार्यालयात मी पाहिलेली आहे. मी माझ्या गाडीचे पासिंग करत जाताना गेलो, त्या दिवशी काही भाऊंची वाहनं मला तिथं दिसली आणि ते पासिंग त्या दिवशी करून घेतलं आणि ते नंबर मी त्या दिवशी त्यांचे पाहिले की त्यांना हा नंबर मिळाला किंवा RTOने चेक केलं संपूर्ण, त्याचे लाईट, त्याचे काच, आरसे, अप्पर डिप्पर काय जे RTO checking असते ते मी पाहिलं. नंतर 8 दिवसानंतर त्याच भाऊची वाहनं जेव्हा रस्त्यावर दिसली तर त्याचा कुठलाच RTOचे निर्देश दिसले नाहीत, कुठलाच नाही. टिप्पर वाहतुकीला प्रचंड नियम RTOने राखून दिलेले आहेत, रेतीची वाहतुकीसाठी प्रचंड निकष आणि नियम लावून दिलेले आहेत, पण त्या नियमाची ऐशी तैशी जिल्ह्यात सुरू आहे. आणि त्यामुळे प्रामुख्यानं चंद्रशेखर बावणकुळेंनी जे काही या बुलढाणा जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांना सुचवलं किंवा सुनावलं ते 100% तंतोतंत बरोबर आहे. कदाचित ही संपूर्ण माहिती या जाणकार महसूल मंत्र्यांना असेल, कारण त्यालाच खऱ्या अर्थानं मंत्री म्हणता येईल किंवा त्यांनाच खऱ्या अर्थानं अधिकाराची जाण आहे आणि शासकीय तिजोरी भरली पाहिजे. ज्या अधिकाऱ्यांना आपण लाख लाख रुपयाच्या वर महिन्याचे पगार देतो, यांना पगाराव्यतिरिक्त 2-2, 5-5 लाख रुपयाची लाच मिळते, ती का, कशासाठी? खऱ्या अर्थानं असे दंड शासकीय तिजोरीत जमा व्हायला पाहिजे. कित्येक अधिकाऱ्यांनी आपली कारवाई करताना तालुका स्तरावर सुनावलेले दंड जिल्हाधिकाऱ्यापर्यंत जाता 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 100 रुपयाचा दंड 1 रुपयापर्यंत होतो. मंडळी, त्यांना एवढं माहीत आहे की या तहसीलदार जर आपला ऐकत नसेल तर प्रांताधिकारी आपला आहे, प्रांताधिकारी ऐकत नसेल तर जिल्हाधिकारी आपला आहे. कारण राजबळ पाठबळ त्यांचं राजकीय असते आणि त्यामुळे राजकीय पाठबळाचा फायदा घेत राज्यातील अनेकांनी तिजोरीवर डल्ले मारलेले आहेत, तिजोरीमध्ये ठणठणाट केलेला आहे आणि स्वतःचं चांगभलं करून घेतलेलं आहे. त्यामुळे बावनकुळेंनी जी काही अधिकाऱ्यांना समज दिली की यापुढे आमदार खासदारांचे फोन घेऊ नका, कारवाया करा, जी काही मोठ्यातली मोठी कारवाई करता येईल ती करून मोकळे व्हा आणि शासकीय तिजोरीमध्ये दरमहा कशी रक्कम पडेल, शासकीय तिजोरी कशी मोठी होईल हा प्रयत्न करा. मंडळी, बावनकुळेंच्या आगमनाला आणि त्यांनी ती घेतलेल्या पत्रकार परिषदेला आणि त्यातून त्यांनी केलेल्या बौद्धिकाला जोड नाही. मी आपलं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी अजून आपलं Sakshidar यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, असेच आपले विचार रोखठोक ऐकण्यासाठी म्हणून आणि व्हिडिओ काढल्यावर तुम्हाला प्रथम तो यावा म्हणून चॅनल सबस्क्राईब करा. आता इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.